नमस्कार मैत्रिणींनो, Vidya अँड shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर 50% ऑफर चालू आहे. तर आज आपण येथील सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
सर स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत काठपदरच्या नवीन साड्या सगळ्या आलेल्या आता सध्या नवीन ट्रेंडमध्ये. हे बघा, साउथ इंडियन साडी टिश्यूमध्ये येईल, पूर्ण भरजरी, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी. यासोबत येईल वर्कचा ब्लाऊज, पूर्ण गळ्याला वर्क आहे, हाताला स्लीव्जला वर्क आहे, पूर्ण पॅचेस दिलेले आहेत लावलेले, ऑलरेडी पूर्ण हँडवर्क लावलेलं आहे पॅचेस वगैरे स्लीव्जमध्ये. 8200ची 4230ला बसेल तुम्हाला. यामध्ये 4 कलर्स येतील अवेलेबल आहेत.
2000
8200ची 4230 रुपयाला बसेल.
4230. छान आहे. वर्कचा ब्लाऊज आहे.
यामध्ये ही एक डिझाईन आहे, ही बसेल 6000मध्ये. याच्या सिल्कमध्ये या दोन्हीमध्ये फरक आहे, डिफरन्स येईल. हे सॉफ्ट येईल, पूर्ण ऑल ओव्हर भरलेला पदर येईल यामध्ये. अशी साडी राहील, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
छान आहे एकदम. एक साईडने छोटी पुट्टी आहे, बॉर्डर आहे, एक साईडने मोठी.
याचा ब्लाऊज पूर्ण हेवी आहे, असं पूर्ण हेवी ब्लाऊज येईल याची. सध्या ब्लाऊजवरची फॅशन चालू. 6000पर्यंत बसेल तुम्हाला ही, 12,000 ते 6000ला.
बॅकची डिझाईन पण एकदम छान आहे.
त्यामध्ये 8 कलर येतील वेगळे कलर डिझाईन्स.
हा ना.
हा एक डिझाईनमध्ये हे South Indian tissue work, South Indian साडीचा ट्रेंड आहे.
ह्याची काय प्राईस आहे सर?
ही बसेल 6800ला, 12,800ची 6800.
हो ना. ह्याचं बॅकची डिझाईन दाखवता का ब्लाऊजची?
यामध्येच ही बॅकचे डिझाईन ॲडजस्टमेंट साईज आहे, तुम्हाला कसं कमी जास्त कडे करता येईल तुम्हाला.
छान आहे एकदम.
आणि ही हातावरती येईल, पूर्ण हातावर मोरांचे डिझाईन, दोन्ही साईडला दोन मोर.
हो.
आणि यामध्येच कॉन्ट्रास्ट जर पाहिजे असेल तुम्हाला कॉन्ट्रास्ट टिश्यूमध्ये, हे कॉन्ट्रास्ट टिश्यू दिले. यामध्ये दोन कलरमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये कॉम्बिनेशनमध्ये. याला पण ब्लाऊज वर्क आहे. विदाऊट ब्लाऊज वर्क पाहिजे, विदाऊट ब्लाऊज पण वर्क आपल्याकडे रेडी आहे, ऑलरेडी बनवून घेतलेत आपण हे पूर्ण ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये. यामध्ये 8 कलर येतील तुम्हाला.
आरी वर्कमध्ये टिश्यू आहे. छान आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट आहे, पदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडीचे डिझाईन असेल, ऑल ओव्हर साडी.
छान आहे. कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे.
आणि ब्लाऊज वर्कचा येईल यासोबत. पाठीमागच्या गळ्याला हे लटकन दिलेलं आहे. हे नेकला येईल आणि स्लीव्ज येतील मोरांच्या.
सुंदर डिझाईन आहे एकदम.
आणि हे वर्क टिश्यूमध्ये येईल, साऊथ इंडियन टिश्यूज वर्कमध्ये येईल. हे 4000, 5000, 3500पासून यामध्ये स्टार्टिंग आहे.
हो ना.
याच्यामध्ये पण कलर्स येतील तुम्हाला.
झिरो स्टोनचं वर्क आहे. ह्याच्यावर ब्लाऊज कसा आहे सर?
यावर ब्लाऊज साधा येईल, का म्हणून तर साडीला वर्क आहे ना, साडीला वर्क असल्यामुळे ब्लाऊज प्लेन आणि बॉर्डर येईल तुम्हाला अशा टाईप.
हो ना. हो, ब्रॉकेट टाईप ब्लाऊज आहे.
प्लेन बॉर्डर येईल. हा पदर येईल, पूर्ण पूर्ण वर्क आहे साडीवर, त्यामुळे ब्लाऊज साधा आला आहे.
हो, छान आहे एकदम.
त्यामध्ये 3500पासून स्टार्टिंग आहे, 7-8 हजारपर्यंत बसते. वेगवेगळे कलर डिझाईन्स येतील.
हो ना.
त्यामध्ये ही एक डिझाईन्स बघा वेगळी, 8300ची 4300 300 रुपयाला बसेल.
4000. सुंदर आहे एकदम.
त्यामध्ये ही एक डिझाईन पण साऊथ इंडियन टिश्यूज आहे. यावर ब्लाऊज वर्कचा आहे, असं वर्क येईल पूर्ण. कमी रेंजमध्ये बनवलं आहे हे साड्या पण. असं वर्कचा ब्लाऊज येईल.
वाव, छान आहे एकदम.
हे फक्त 6500ची 3430ला बसेल तुम्हाला.
3400.
430, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी,
छान आहे. स्टोन वर्क आहे.
गोंडे वगैरे पूर्ण बनवलेले तिला.
हो,
आणि प्लस ब्लाऊज वर्क येईल त्याच्यासोबत. हा ब्लाऊज वर्क 3500मध्ये,
एकदम सुंदर आहे.
650ची 3.5ला बसेल. वर्कचा ब्लाऊज कमी रेंजमध्ये मस्त आयटम आहे.
हो, एकदमच सुंदर आहे.
त्यामध्ये ही एक डिझाईन आहे, 8500ची 4530, 4530.
प्रत्येक साडीवर वेगळे डिझाईन असणार आहे.
प्रत्येक साईडला वेगवेगळे डिझाईन्स आहेत, कलर्स वेगळे भेटतील तुम्हाला.
हो ना.
हा एक कॅटलॉग पीसमध्ये आता 8050ची 4050. हा पोस्टर पीस आहे. यामध्ये 4 कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हो ना.
पूर्ण ऑल ओव्हर भरलेली अखंड साडी भरलेली सॉफ्ट सिल्कमध्ये,
कटवर्कमध्ये आहे ना.
कट वर्क डिझाईन, बॉर्डरला कट वर्क येईल, पूर्ण भरलेली अशी. पल्लू पण फॅन्सी थोडा आयटम, वन साईड पण यूज करू शकता असा आयटम.
छान आहे एकदम.
वजनाला हलके, लाईट वेट, सॉफ्ट
असं कटवर्कमध्ये बॉर्डर आहे.
सेल्फ ब्लाऊज येईल तुम्हाला. पोस्टर पीस 8000ची 4050ला बसेल,
4050.
50.
त्यामध्ये हा एक आयटम आला आहे गज्जी सिल्कमधून, थोडी हेवी रेंजमध्ये जाईल. हा 20,000चा 10,430ला आयटम आहे.
हा ना.
याच्यामध्ये 8 कलर आहेत. पूर्ण हँडवर्कचं काम केलं आहे. बॉर्डरला हँडवर्क आहे, पदर हँडवर्कचा आहे. एकदम सॉफ्ट सूत आहे. कापड लाईट वेट हलकं आहे.
हो, छान आहे एकदम. कलर एकदम फ्रेश आहे.
हा एक यामध्ये 2-3 डिझाईन असतात. चेक्स कलर्स वेगळे आहेत, डिझाईन्स वेगळे आहेत.
वाव.
8,000 10,000 अशा रेंजमध्ये. विदाऊट वर्क पण भेटेल, वर्कवाला पण आहे, विदाऊट वर्कमध्ये 2-3 आयटम आहे त्यामध्ये.
हो ना.
हां, ही 20,000ची 10,000ला बसते, 10,430.
ह्याची काय रेंज आहे?
पूर्ण असा राजवाडी पॅटर्न आहे एकदम नवीन
10,430. हो, युनिक एकदम.
नवीन एकदम राजवाडी पॅटर्न. पूर्ण भरलेला एकदम हलका आहे वजनाला, एकदम लाईट वेट.
छान आहे एकदम.
फोटोग्राफी वगैरे छान आहे त्याच्यावर.
राजवाडीमध्ये ना हे?
हां, राजवाडी. हा एक आता नवीन आयटम लोटस पैठणीमधून, सॉफ्ट लाईट वेटमध्ये पैठणीमध्ये 14,000ची 7,000ला बसते तुम्हाला, 7,030 रुपयामध्ये.
प्युअरमध्ये आहे ना?
सॉफ्ट सिल्कमध्ये येते, थोडे मिक्समध्ये, प्युअर एकदम हँडलूम नाही आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये का? हां का?
14,000ची 7,030मध्ये येईल. असा पदर दाखवतो तुम्हाला, असा येईल पदर.
रिच आहे एकदम.
हे पदर आहे. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ब्रोकेटचा, पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी राहील.
आधी खालचा सगळं जेवढं आवरतं तुम्हाला तेवढं आतमध्ये रॅकमध्ये भरा, नंतर खाली.
छान आहे, सुंदर आहे एकदम.
7,000मध्ये साडी दाखवतो तुम्हाला.
कलर पण छान आहे.
8 कलर येतील यामध्ये तुम्हाला, वेगळे 8 कलर्स
हो ना.
नवीन आहे 7,030 मध्ये.
छान आहे एकदम.
या एक पैठणी बघा, ही आपली येवला पैठणी. वर्कचा ब्लाऊज बनवून घेतलेत आपण असे, साडीसोबत ब्लाऊज फ्री आहे, वर्कचा ब्लाऊज आहे.
आरी वर्क.
हा हा नेकला येईल, गळ्याला येईल वर्क, आतमध्ये लटकन येतील, हा स्लीव्जला येईल. ही 5.5 पर्यंत येईल तुम्हाला.
5,500.
हो, ब्लाऊज पण सोबत आहे, प्लस गोंडे तिला पदरला गोंडे लावले, गोंडे बनवले.
कलर एकदम छान आहे.
कलर्स भेटतील यामध्ये, 6 कलर आहेत यामध्ये.
हो ना.
ही झाली कॉन्ट्रास्टमध्ये, ही झाली सेल्फमध्ये, ही सेल्फ पैठणी.
छान आहे सेल्फमध्ये पण.
हे सेल्फमध्ये
ह्याची काय रेंज आहे सर?
ही बसेल 5550मध्ये.
हो ना.
त्यामध्ये 7-8 कलर येतील. यामध्ये येतील, दोन्हीमध्ये कलर अवेलेबल आहे. ही एक बघा कलांजली कांजीवरम, सध्या साऊथमध्ये चालू आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये कलांजली कांजीवरम. कलर्स 8 कलर आहे त्यामध्ये. 14,000पर्यंत जाते तुम्हाला. सिल्क आयटम आहे ही, 100% हँडलूम येईल तुम्हाला, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली
हो ना. छान आहे.
आणि मोठी बॉर्डर आहे ना, लॉंग बॉर्डरमध्ये एकदम.
कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे. ह्याचा ब्लाऊज कसा असणार आहे?
हा प्लेन ब्लाऊज येईल यामध्ये. हे हँडलूमच्या साड्या जास्त करून प्लेन ब्लाऊज वापरतात.
हां ना.
रिच पॅटर्न
छान आहे. प्युअर हँडलूम ना?
14,000मध्ये. यामध्ये पण 5 ते 6 कलर आहेत. आणि हे आहे नारायणपेठ, 3500 रुपयाला बसते नारायणपेठ. यामध्ये पण 8 कलर आहेत, 8 ते 10 कलर अवेलेबल आहेत. 3500 बसते, 6000.
3500.
हो, कलर
छान आहे. ह्याच्यात किती कलर मिळतील नारायणपेठमध्ये?
यामध्ये 8 ते 10 कलर भेटतील तुम्हाला नारायणपेठमध्ये 3500मध्ये.
हो ना.
सगळे नवीन कलर, युनिक. पेस्टल मला पेस्टल भेटतील, डार्क म्हणजे डार्क भेटेल कलर अवेलेबल, सगळे कलर अवेलेबल आहेत.
हो ना.
ही इरकलमध्ये, इरकलमध्ये 12,000ची 6950 इरकल. यामध्ये बी 6 कलर आहेत.
हो ना. छान आहे एकदम.
पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण ऑल साडी याला अशी डिझाईन.
सुंदर आहे.
6950. ही प्युअर आहे
इरकलमध्ये आहे ना?
इरकलमध्ये, एकदम प्युअर.
एकदम सॉफ्ट आहे.
सगळे कलर अवेलेबल यामध्ये, 7-8 कलर येतील यामध्ये.
पदर पण एकदम छान आहे.
हे आहे प्युअर पैठणी, मीटर प्युअर पैठणी आहे. 12,000ची, 12,000ला बसेल एक पीस हजार 12,000 प्युअर येऊ लागतो.
छान आहे एकदम.
प्युअरमध्ये नाही?
यात 15 कलर आहेत आपल्याकडे अवेलेबल.
हो ना.
15 कलर आहेत. म्हणजे सेल्फ पाहिजे सेल्फ भेटेल, कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट भेटेल. Pure handloom Paithani.
Colour combination पण एकदम छान आहे, कॉन्ट्रास्ट.
12,000 रुपयामध्ये बसेल तुम्हाला.
12,000 रुपये.
हो, प्युअर हँडलूम आहे, पूर्ण भरलेलं.
आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे, छान असे, एकदम सुंदर आहे. पदर पण एकदम रिच आहे.
15 कलर भेटेल तुम्हाला यामध्ये.
हो ना.